म्हणजे याकडं मी आता याच अनुषंगानं दुसरा असं बघू शकतो की म्हणजे इथली प्रायोगिक रंगभूमीची चळवळ किंवा आपण प्रवाह म्हणू तो एवढा सशक्त आहे, पण नंतर तो एका व्यावसायिक यशाकडे जायला पाहिजे, तिथून तो टप्पा इथल्या रंगभूमीला गाठता आला नाही. असं म्हणजे हां.
नाही, त्याला बरीच कारण आहेत. कसं आहे, त्याला एकतर तुम्ही अतिशय नोन फेस असलेली माणसं घेणं आवश्यक असतं. नंतर लोकांना मागणी तसा पुरवठा अशा पद्धतीची नाटकं देणं सुद्धा अपेक्षित आहे त्यातून. आणि त्यामध्ये विनोद हा फार महत्त्वाचा ठरतो आणि त्यामुळे त्याकडे त्या दृष्टीनेच पाहिलं जातं. पण असं असून सुद्धा की एखाद्या नाटकाचे 50-50 प्रयोग केल्याशिवाय ते यशस्वी होत नाही व्यावसायिक रंगभूमीवर, ही वस्तुस्थिती मात्र बदलत नाही. आणि तेवढी ताकद आर्थिकदृष्ट्या किंवा इतर कुठल्याही दृष्टीने आपल्या इथे तसे निर्माते नाही आहेत. म्हणूनच ती आपल्याला हवं ते नाटक करणाऱ्या लोकांवर जास्त अवलंबून आहे आणि तशीच राहील असं मला वाटतंय आणि राहणं माझ्या मते तरी योग्य आहे. व्यावसायिक ह्याच्यामध्ये खूप कॉम्प्रोमाइजेस करावे लागतात नाटकाशी, नाटकातल्या या सर्वच गोष्टींशी, आणि त्यामुळे ते होऊ नये आणि एक सशक्त हे चालू राहावी असं वाटतं.